नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव, राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा मंडळी, आता आमच्या मळ्यातली भात कापणी झालेलीचा आणि तुमका भाताचो व्हिडिओ गेलेलोचा, भात कापणी कशी करतात. त्याच्यानंतर आता शेतकऱ्याची कामं तुमका सांगते. <clears throat> हे बघा, इकडे आता सरलो बांधणे. सरलो बांधणे म्हणजे काय, जे गवत असतं बैलांसाठी, तर आता आम्ही बांधून व्यवस्थित ठेवणार आणि त्या मग गाडीने घेऊन जाणार. हो पूर्ण व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे. प्रत्येक शेतकरी कसं आपले मेहनत करतात आपल्या आपल्या शेतात ना, हो पूर्ण व्हिडिओ तुमका मी दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, पक्षी किती आहेत बघा इकडे. तर तुमका इकडे आता भात कापले येत आहे बघा. ही बगळी जी असते ती आता मळ्यात काय गोटो पडलेलो हा भाताचो, तो सगळं खायत हो बघा. ही पांढरी पांढरी आहेत, ही बगळी आहे सगळी, आमच्याकडे बगळी म्हणतात. बघा कशी आहेत ती. बघा. बघा किती पक्षी आहेत ते बघा. हे बघा मंडळी, आता भात झडून झाल्यानंतर हो असो सरलो म्हणतो आम्ही त्याका, गवताका. तो आता सुकत घातलेलो आहे इकडे. हे बघा, आता ह्यो आम्ही थोड्या टायमाला बांधणार आणि मग ते तिकडे घेऊन जाणार गाडी घरी. बराच लांब आहे, एक तासभर लागता का घरी जाऊ का. हे बघा, असो सरलो. आणि हे बघा, इकडे आता बांधकाम थोड्या टायमात चालू करणार. हे बघा, इकडे थोडे बांधलेलेच आहेत वरंडी. हे बघा, एका आम्ही इकडे वरंडी म्हणतो. हे बघा, असे बांधकाम चालूच आहे इकडे. हे बघा, कसे वरंडी बांधलेले आहेत बघा. आता पुढे पुढे दाखवतो तुमका मी इकडे. बघा, आता मळ्यातला भात कापणी झालेली आहे. यावर्षी बरेच लेट झालेला व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल भाताचो. आता सरलो कसो बांधलो जाता या बैलांचा खाना, आता मी तुमका दाखवते. हे बघा, हे दोघदान बिलांडर बघा कसे उकलून आता घेऊन जातात बघा तिकडे. ऐकला बघा कसे धावतात ते बघा. हा, हे भारी येतात दोघदान, हे नेतच असतात कायम. हे बघा, हे कायम हे सरलीची वरंडी नेवकं ठेवलेलंच गड्डी दोघजण. मुंबईसून स्पेशल मागवलेलो राया मोंडी. हा, आणि पाठी बघता तो तो बघा तिकडनं. हे बघा, असे कवळे घालूचे लागतात तिकडे. असे तीन चार कवळे घालायचो आणि तो पेंडो आवळताना तुमका आता दाखवते कसो आवळता तो.
बघा, ह्या पद्धतीत काम चाललेलं आता मळ्यातनं. आणखी 5-6 दिवस जाणार या मळ्यात, नंतर मग कडधान्याची नांगरणी करणार. नेमकं असं बांधकाम चाललेलं आहे इकडे. असे पेंड्या आवळून देणार आहे बघा या पद्धतीत. हे बघा, प्रत्येकजण इकडे कामं करतात. आणि हो बघा, ह्यो आमचो मोठो शेतकरी बाबू मुंडो, अंकुश मुंडे आहे त्याचं नाव. एक आमचे रिटायरमेंट माणूस आहेत, पण तो आज 5-6 वर्ष शेती करतात जोरात आपल्या गावात येऊन. ते बघा, त्यांची ही पूर्ण असो भागा पूर्ण असो आता कापून झालेलो आहे एवढो. आणि हो आता सरलो म्हणता, तो आता बांधणार. तर हो बघा, हो माणूस आता, याचं वय बघा काय आता, आणि ह्या वयात काम करणे शक्य नाही. आणि काम करूकच हवा, नाही तर माणूस थकलो जातो लवकर. हे बघा, कसं सडसडीत माणूस आहे बघा. आता काम कसं कवळे करीत तो तुमका दाखवते. आता काय काम चाललं आता बघा इकडे, तुमका दाखवते इकडे काम. बघा, पावसामुळं किती नुकसान झाली बघा शेतकऱ्याची. हे बघा, सरलो कसो आता बाद झालेलो बघा, आणि असं सुकून तो लागता हो बघा, वलो सरलो. हे असं पूर्ण हंडून घालू तो लागता हो बघा. हीच ती अलकी म्हणता होती. ऐकला, मागच्या व्हिडिओत बघितला असाल. हे बघा, हे असं तिकडे वरंडी बांधतात. हो बघा, शेतकरी आता बांधून इकडे वरंडी बसलेलो आहे, कारण त्याची म्हशी बिशी भरपूर होतो, त्याच्यामुळे त्याका मेहनत करूची लागली. हो, एवढं सरलो ते तो अजून बांधूचो हो बघा. दोन चार म्हशी आहेत आणि दुभती आहेत ना, ते दूध देतात, त्याच्यामुळं तो का सरलो नेवचो लागता. तरी म्हशींका किती लागतात रे वंडी? दोन तीन लागतात दिवसभरात?
होय तर.
हा?
दोन तीन लागतात.
दोन तीन लागतात ना? मग अरे खाना काय म्हशींचा, तसा दूध पण देतात ना.
दूध म्हणजे काय?
मग आणि आता लिटर पण वाढला ना, त्याच्यामुळं तुम्ही ही मेहनत करता अशी बघा. अशी प्रत्येक शेतकऱ्याक मेहनत करूची लागता. बैल म्हशी असतो, त्याच्यामुळं आता ह्या गवात नेवता येता आहे बघा. असं काम चाललेलं. हे बघा, या पद्धतीत कवळे घालूचे लागतात, यासाठी वरण तयार होत आहे बघा.
गवत बांधूचं काम चालू आहे इकडे. बघा, ही माणसं इकडे गवत बांधतात. ही आमची मंगल आहे इकडे. हे बघा, ही मंगल कशी काम करतात ही बघा. या पद्धतीत काम करूचं लागतं. मंगलचे बरेच म्हशी बिशी आहेत. हे बघा, ह्या काम बघा काय चाललं आता. हे बघा, हे बांधपिया गडी असतात त्यांच्यामध्ये. हे ताकावरले गडी, हा, पेजेवरले, ताकावरले. असा यांका खाना लावलेला असता. कदम पण इलेले होते बघा. हा, हा, बघा, ही जोडी बघा काय आहे ती, खिल्लारी जोडी आहे. आमचं स्वप्नील बघा कसं काम करता तो. मग ते म्हणता पोट खाली होत नाही ताक खाऊन पिऊन पिऊन. होय हो, मंगलचं करूया तर. ही बघा, ही आमची मंगल. ही भारी आहे कामाका. कामच बघा काय करता ही. हो, कामाची आग, आग. आगला. का खाज पण म्हणत नाही, खाज असताय का, तरी पण कशी काम करतात बघा इकडे माणसं. मग हात मध्ये मध्ये खांजवतात, खाज लागतात, करणार काय? दूध हवा मग खाऊक म्हटल्यानंतर खाज लागणारच. म्हशी भरपूरच ना यांचे, त्याच्यामुळं ह्या गवात असा ठेवता लागता म्हशींसाठी. होय ना गाडीने? होय तो. हे नाना गावात स्पेशल मागवलेली आहे.
मागवलेली आहे.
हा, हे बघा, कामासाठी. होय तो, होय तो. तुमका जर माणूस हवा असला तर
खंय पडला आणि कुंभवडा खंय पडला.
होय, आणि हे कामाक येणार म्हणजे का खाऊ कामा? मग हो बघा, ह्या पद्धतीत असो पेंडो बांधतो. हे आमचे पाहुणे मंडळी आहेत. हे बघा कसे. तुमका दाखवते आता सरलो कसो बांधतात तो. आता भात कापून झालेला, आता सरल्याचं काम राहिलेलं आहे बघा. आता प्रत्येक शेतकरी हे बघ, बैलांसाठी आता हो सरलो गुटाळून ठेवतात. पावसात भेटत नाही ना सुका गवत, त्याच्यासाठी ह्या बघा, ह्या काम असं चाललेला. आता काय करणार हे पण? हा, भेटणार काय बैलांका नाही तो? हो, बैलांसाठी खाना चाललेला आहे या. आता बैलांक घालायचं घालायचा खंयसून? आता करडी पण कोण काढीत ना.
हे हा, बघता कोण ना?
बघता कोणा करडी रे? हे बघा, या पद्धतीत असं हो पेंडो आवळलो जाता. तुमका दाखवतो इकडे.
लक्ष ठेवा, जडत ना तर. ते बघा घेऊन चालले तिकडे आणि तिकडे आता उटी डाळणार. तुमका उटी दाखवणार कशी डाळतात ती. हे बघा कसं घेता तो बघा. हे बघा, ह्या पद्धतीत हा गवत जमा करतात आणि तिकडे ती बघा उटी तिकडे डाळतात. तुमका दाखवते आता थोड्या वेळात. हे बघा, आता उट्टी कशी घालतात हे भाग दाखवते तुमका. हे बघा, ह्या पद्धतीत उट्टी डाळली जाता. ह्यो आमचो एक जाणकार म्हणून माणूस हा. आता साधारणशे हे पिढी पिढीतल्यांका काय समजणार नाही हा. उट्टी म्हणजे काय ती. होय, हे बघा, ह्या पद्धतीत लाटे देतात वरती. आणि आमचे हे तांबे बंधू होत, सुभाष तांबे म्हणून, हे जाणकारच आहे या ह्याच्यातले. उटी कशी डाळतात हे तुमका दाखवते वरती बघा. दरवर्षी असतं ते अशी उटी डाळू का. आणि या कसं भाऊ भलत्या हलत्याचा काम नाही. कसं सुभाष? हां, या भलत्या हलत्याचा काम नाही हा. हे डाळण्याची पद्धत बघा, म्हणजे पाऊस जाऊ नये त्याच्यासाठी व्यवस्थित असे वरती गवत लावून घेतो ते बघा. बघा कसं चढवून वरती पाईप देता होतो बघा. बघा. कशी उटी शेकारला नाही ती बघा. आमची पाहुणे म्हणते नाना रिंगळवाडीतनं मागवलेलं स्पेशल. बघा कशी उटी घालतात ती. असा पावसात आता गवत पाऊस जाऊ नये म्हणून त्याच्यासाठी असं पॅक बंदोबस्त केलं जातं. हे बघा, भारी येतं पाहुणे शेकारणार उटी बिटी. होय, तुमका दाखवते ह्या पद्धतीत कोकणात अशी उटी बिटी डाळली जाता. ही पूर्वीची लोक अशी करायची काम, आता हो नवीन पिढी झाली आहे ना, त्यामुळे लोकांका जमत आहे. जाणकार घाडी बंधू आमची. हा, बरी इली हा. कसे वर चढलत बघा वरती.
हे बघा मंडळी, आमच्या इकडचो भेडशीचो मळो आणि प्रत्येक शेतकरी हे बघा या पद्धतीत असो थप आणून मारताय बघा गवताचो. असो गवताचो थप हा बघा. हे बघा, प्रत्येकाने तिकडे प्रत्येकजण थप असे वेगवेगळ्या पद्धतीत मारतात हे बघा. आणि नंतर मग ते लॉरी करणार आणि घेऊन जाणार. तुमका दाखवणार तिकडे लॉरीची जागा, तिकडे किती साठो केलेलो हा गवताचो, होय दाखवणार. पेंडे म्हणताव गावच्या पद्धतीत. हे बघा, पेंडे आता थपाक नेऊन लावणार तिकडे. बघा पेंडे कसे आहेत ते. हे बघा, इकडे पाण्याचं या त्याच्या साखव घातलेलं आणि ते आता तिकडे नेऊन थपात टाकणार. हे बघा पेंडे. बघा, अजून बाजूकडे हिरवगार तसं चारो पण हा. आता तो बैलांसाठी होणार चारो. हे बघा, पूर्ण मळो खाली झालेलो भात शेती कापून. आणि काही दिवसात आता इकडे कड्डण्याची नांगरणी होणार, तोही भाग तुमका दाखवणार. आता मी पुढे पुढे चाललोय इकडे, तुमका दाखवतोय. हे बघा, सरलो असं सुकत घातलेला प्रत्येकानं. एकदम साफसफाईमध्ये एकदम काम असतं. तर जसा आपणाक भात चांगला हवा तसा बैलांक सुद्धा चांगला गवात लागता. तशी अशी निगा करूची लागता. हे बघा, हे असा सरलो हे सुकत घातलो जाता हो बघा. त्या बैलांसाठी, बैल असतात, म्हशी असतात, त्यांच्यासाठी ह्या गवत लागता हो. त्याच्यासाठी ते सुकवूचा लागता गवत. म्हशी भरपूर आहेत ना, त्याच्यासाठी ह्या गवत सुकवूचा लागता. काय मम्मी? हे बघा, हे शेतकऱ्याचे याप बघा काय आहेत तर. हा, झालं की नाही घालून? मग आणखी कोण माणसं नाही इली?
आता उद्या बघू कवी.
हा, हा, हा. काय करणार, बैल पाडवा म्हटल्यानंतर गावात सुकवूचाच लागता ना. हो, नाही तर इलाज नाही हा. नाही तर म्हणतील काय तुम्ही भात नेलास तर बैलांका काय, असं हे गवत सुकून व्यवस्थित नेऊन ठेवता लागतं. तर पावसात हो गवत असा भेटत नाही, त्याच्यामुळे हे असं काम करूचा लागतं हे बघा.
हे बघा मंडळी, इकडे आता सरलो बांधूक सुरुवात आहे जोरात. ह्यो आमचो भाग आहे बघा इकडे. आता इकडे बांधकाम चालू आहे. हे बघा, सरलेचे वरंडी बांधकाम. हे बघा, कसे बांधले जातात ते बघा. हो स्पेशल गडी मागवलेलो हा, हो बांधणार भारी आहे, तो जाणकार हा पूर्वीच्यातलो. वरंडी उटी बिटी डाळणार भारी. हे बघा, असे कवळे करून केलं होतं. अजून एवढं सरलो बांधूचो हा. हे बघा मंडळी, आमचो भेडशीचो मळो. आता शेती, भात शेती आता पूर्ण झालेली आहे कापून. हे बघा, हे बघा, काय काय लोक वरंडी बांधतात, काय काय लोक लाटे बांधतात. हे बघा, घेऊन चाललो आज सत्यवान इलेलो हा चाकावर. हे बघा, इकडे आणून टाकतात आता, नंतर मग उडव्या डाळणार. उटी उटी डाळतात उटी. हे बघा, असं काम चाललेलं आहे गाड्यांचं. बघा, गाडी कशी भरतात दाखवते. हे बघा, आमचे देसाई बंधू, आता यांच्यासाठी हे गवत दुसरी गाडी इलेली आहे इकडे. हे बघा, राजू ड्रायव्हर वरती चढलेले आहेत, स्वतः मालक वरती, गाडी मालक आहेत ते. गाडीचे मालक कसे गाडी लावून घेतला नाही बघा, असे गाडी भरून नेतात ते. आता रशी कशी वडतात ही दाखवतोय. हा हा राजू, हा हा.
वडा, वडा, वडा. नाही, इका येता. मग हा, हा, हा.
बघा, वरंडी घेऊन कशी चालली आहेत बघा इकडे. आता गाडी भरतातच यांचीच हा गाडी स्वतःची. हा, आता ते सुहास तावड्या का तिकडे आता पार्सल करणार आहे वरंडी. हे बघा, एवढं थप मारलेलो हा बघा इकडे.
असं काम करूक लागता म्हणून.
होय, तो असा काम करूचा लागता, तर ती दुधाने या धय फुकट की नाही दुधा बिधा भेटत. एवढा गवात सगळा नेऊन ठेवता लागता म्हशींका. किती काम असता बघा, यापच सगळं यो.
मामा हैराण झाले नाही हो? हैराण हो का या गवतात ना, खाजीत ना, खाज पण असता ना का?
होय तर.
हां.
दिवसभर ह्याच काम.
दिवसभर ह्यात ना?
हां.
आता तुमची दुसरी तिसरी गाडी गेली आहे ना?
होय.
अजून पाच सहा गाडी होईत जवळजवळ. हे बघा, असं काम चाललेलं आहे यांचा. हे बाहेर जाणार ना ही गाडी सुहासाकडे ना? हे बघा, सुहास तावड्याने गवत घेतलेला. यांचे म्हशी बिशी भरपूर आहेत. हे बघा, तुमका दाखवतो इकडे. हे बघा, असा गाडी अशी पॅक करणार. हे पूर्ण असा त्यांनी गवत घेतलेला आहे. बघा किती गवत लागतात त्यांच्याकडे, म्हशी बिशी भरपूर आहेत. त्याच्यासाठी ह्या गवत लागतात, होय ना मामा?
होय.
म्हशी भरपूर आहेत ना?
म्हशी तर 70-80 जनावर आहेत.
हा? 70-80?
हो.
मग त्याच्यासाठी एवढा मटेरियल घेतलेला बघा किती आता. हा, दूध म्हणता आपण, मेहनत लय आहे का. बघा गवतच बघा किती आता. थोडं थप पूर्ण त्या सुहास तावडे यांनी घेतलेला विलिये डोंगर. हे बघा, हे बघा, त्यांचे आता कामगार इकडे आता इकडे गवत भरतात. आता अशी गाडी घेऊन जाणार, संध्याकाळपर्यंत बोट खाली करतील. आजच सुरुवात केला नाही. हे बघा, गवत आता भरून झालेलं, आता रशी मारतात वरती, वरंटी पडू नये म्हणून. हे बघा, असं काम करूचा लागता. हे बघा मंडळी, गाडी आता हे बघा भरून आता चालली. बघा, असं गवत घेऊन जावचा लागता या पद्धतीत. बघा कसं लोड केला नाही बघा गाडीचं. आणि मंडळी, हो जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.